सांगलीतील एका वैद्यकीय महाविद्यालयीन तरुणीवर गुंगीचे औषध देऊन तिघांनी सामूहिक बलात्कार केल्याची घटना घडली आहे. याबाबत पीडित तरुणीने विश्रामबाग पोलिसात तिघांच्या विरोधात फरियाद दिली आहे. पीडित तरुणीला मूव्ही पाहण्याचे सांगून सांगलीतील एका फ्लॅटमध्ये नेऊन तिच्या ड्रिंकमध्ये गुंगीचे औषध घालून तिघांनी सामूहिक बलात्कार केल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत वैद्यकीय महाविद्यालयात शिक्षण घेणाऱ्या तिघांचा आणि एका सांगलीतील तरुणाचा समावेश आहे. याबाबत विनय विश्वेश पाटील वय तेवीस, राहणार अंतरोळीकर नगर सोलापूर, सर्वज्ञ संतोष गायकवाड वय वर्ष वीस, राहणार सिंहगड रोड पुणे आणि त्यांचा मित्र तन्मय सुकुमार पेडणेकर वय वर्ष एकवीस, राहणार अभयनगर सांगली असे तिघा संशयित तरुणांची नावे आहेत. याबाबत विश्रामबाग पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेतले, तर याबाबत विश्रामबाग पोलीस अधिक तपास करत आहे. सदरची माहिती बुधवारी सायंकाळी सात वाजता विश्रामबाग पोलिसांच्याकडून पत्रकारांना देण्यात आली होती.
विश्रामबाग पोलीस ठाणे हद्दीमध्ये वैद्यकीय शिक्षण घेत असलेल्या विद्यार् विद्यार्थिनीवर सामूहिक अत्याचार झाल्याबाबतची घटना उघडकीस आलेली आहे. सदरबाबत विश्रामबाग पोलीस ठाणेमध्ये गुन्हा नोंद करण्यात आलेला असून त्यामध्ये तीन आरोपी असल्याचे नमूद आहे. त्या अनुषंगाने तात्काळ त्या आरो तीन आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. अटक केल्यानंतर सदर आरोपी हे आरोपींपैकी दोन आरोपी हे तिचे वर्गमित्र असल्याचे निष्पन्न झालेले आहे. सदर आरोपींना माननीय न्यायालयासमोर हजर केले असता माननीय न्यायालयाने सहा सहा दिवस पोलीस कोठडी रिमांड मंजूर केलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास आम्ही स्वतः करीत असून सदर गुन्हा गुन्ह्याचा तपास शीघ्रगतीने करून माननीय न्यायालयासो न्यायालयात दोषारोपपत्र लवकरात लवकर सादर करीत आहोत.